लव जिहादच्या संशयावरून मोहाडी येथे तरुणाला बेदम मारहाण, दुचाकीही पेटविली. MIDC पोलिसात तक्रार दाखल. जळगाव शहरातील मोहाडी रोड येथे एका तरुणाला लव जिहादच्या संशयावरून शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास बेदम मारहाण करून त्याची दुचाकी पेटवून दिल्याची घटना घडली. यात तरुणाला बेदम मारहाण केल्याने त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात MIDC police Thane कर्मचाऱ्यांनी 8 ते 10 जणांना ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, जळगाव शहरातील मोहाडी रोडवर भुसावळ तालुक्यातील तरुण आणि तरुणी हे दोघे शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता जळगाव शहरातील मोहाडी रोड परिसरात दुचाकीवर आले होते. एका दुकानावर थांबले. त्यावेळी काही तरुणांनी दोघांची विचारपूस केली. त्यावर दुचाकीवरील तरुणाने अर्वाच्य भाषेचा वापर केला. दरम्यान हा लव जिहादचा संशय असल्याने संतप्त उपस्थित नागरिकांनी या तरुणाला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर येथील तरुणांनी त्याची दुचाकी देखील पेटवून दिली. त्यामुळे दुचाकी जळून देखील खाक झाली आहे. जखमी झालेल्या तरुणावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यावेळी MIDC पोलिसांनी या प्रकरणात 8 ते 10 जणांना ताब्यात घेतले आहे.